सोयाबीन पिकावरील खोडमाशी व चक्रीभुंगा किडींचे वेळीच व्यवस्थापन करा. डॉक्टर धनराज उंदीरवाडे, संचालक, विस्तार शिक्षण संचालनालय, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ, अकोला. सोयाबीन पिकावर ज्या ठिकाणी बीज प्रक्रिया केलेली नाही त्या ठिकाणी या पिकावर खोडमाशीचा प्रादुर्भाव थोड्याफार प्रमाणात दिसून येत आहे. सोयाबीनचे पीक सद्यस्थितीत 30 ते 35 दिवसांचे आहे. या दरम्यान सोयाबीन पिकावर खोडमाशी व चक्रीभुंगा या किडीच्या प्रादुर्भावाची दाट शक्यता असते. त्यामुळे या किडींचे वेळीच नियंत्रण करणे आवश्यक असते, असे मत कीटकशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर धनराज उंदीरवाडे यांनी व्यक्त केले आहे. शेतकरी बंधूंनी जागरूक राहून प्रत्यक्ष पाहणी करून पुढीलप्रमाणे दोन्ही किडींचे व्यवस्थापन करावे. किडींची ओळख व नुकसान. खोडमाशी लहान, चमकदार, काळ्या रंगाची असून त्याची लांबी 2 मिलीमीटर एवढी असते. अंड्यातून निघालेली अळी पाय नसलेली, फिकट पिवळ्या रंगाची, 2 ते 4 मिलीमीटर लांब असते. ही अळी प्रथम जवळच्या पानांच्या शिरेला छिद्र करते. त्यानंतर पानांचे देठातून झाडाचे मुख्य खोडात किंवा फांदीत प्रवेश करून आतील भाग पोखरून खाते. प्रादुर्भावग्रस्त खोड चिरून पाहिल्यास पांढुरक्या रंगाची अळी किंवा कोशाला लसर नागमोडी भागात दिसते. खोडमाशीचा प्रादुर्भाव पिकाचे सुरुवातीच्या अवस्थेत झाल्यास कीडग्रस्त झाड वाळते व मोठ्या प्रमाणात नुकसान होते. खोडमाशीची अळी तसेच कोश फांद्यात खोडात असतो. अशा कीडग्रस्त झाडावरील फुलांची गळ होते व शेंगातील दाण्यांचे वजन कमी होऊन उत्पादनात 16 ते 30% घट होते. चक्रीभुंगा. चक्रीभुंग्याची मादी पानाच्या देठावर, फांदीवर किंवा मुख्य खोडावर साधारणतः एकमेकांपासून 1 ते 1.5 सेंटीमीटर अंतरावर एकमेकास समांतर दोन गोल कापा तयार करून चक्रीभुंग्याची अळी त्यामध्ये अंडी टाकते. त्यामुळे चक्रकापाचा वरचा भाग सुकतो. अंडीतून निघालेली अळी पानाचे देठ आणि फांदीतून आत जाते. मुख्य खोडाचा भाग पोखरते व किडीचा प्रादुर्भाव मूग, उडीद, चवळी या पिकांवर सुद्धा होऊ शकतो. पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेत झाल्यास झाडाची पाने, फांद्या व मुख्य खोडाचा भाग वाळतो. पीक साधारण 1.5 महिन्याचे झाल्यावर चक्रीभुंग्याचा प्रादुर्भाव असलेले झाड वाळत नाही, पण कीडग्रस्त झाडास कमी शेंगा लागतात. परिणामी उत्पादनात घट येते. शेतकरी बांधवांनी आपल्या सोयाबीन पिकाचे नियमित सर्वेक्षण करून सतर्क राहून नियंत्रणाचे उपाय योजावेत.
एकीकृत व्यवस्थापन. शेतीचे बांध स्वच्छ ठेवावे. बांधावर असणाऱ्या किडीच्या पूरक वनस्पतीचा नाश करावा. अंडी, अळी असलेली पाने काढून नष्ट करावीत. हेक्टरी 25 पिवळे चिकट सापळे लावून नियमित खोडमाशीचा प्रादुर्भाव पाहावा. खोडमाशी व चक्रीभुंगा प्रादुर्भावामुळे कीडग्रस्त पाने, फांद्या वाळतात. अशी कीडग्रस्त झाडे, पाने, फांद्या यांचा आतील किडींसह नायनाट करावा. शेतात हेक्टरी 15 ते 20 पक्षी थांबे लावावेत. प्रतिबंधात्मक उपायाकरिता 5% निंबोळी अर्काची फवारणी करावी. या किडीची आर्थिक नुकसान पातळी: खोडमाशी 5% नुकसानग्रस्त झाडे आणि चक्रीभुंगा 10% नुकसानग्रस्त झाडे. रासायनिक कीटकनाशकांचा वापर: आर्थिक नुकसान पातळी ओलांडल्यानंतर किडींचे व्यवस्थापनासाठी यापैकी कोणतेही एक कीटकनाशकाची प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. प्रोफेनोफॉस 50% प्रवाही 20 मिलीलिटर, क्लोरेंट्रिनिलप्रोल 18.5% 3 मिलीलिटर, इथिऑन 50% EC प्रवाही 30 मिलीलिटर, इंडोकार्झाकार्ब 15.8% प्रवाही 6.7 मिलीलिटर, इमॅमेक्टिन बेन्झॉईट 1.90% प्रवाही 8.5 मिलीलिटर, थायमिथॉक्झॉन 12.6% व लॅबडासायथ्रोलिन 9.5% ZC 2.5 millilitre. या किडींच्या व्यवस्थापनामधील रासायनिक कीटकनाशकांची शिफारस ह्या तदर्थ स्वरूपाच्या आहेत.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.